नाही ना रोज तीस रुपयाला पावती न्यायला येतो लाज वाटत नाही त्या कुत्र्याला नगरपालिकेचा मा
ए, विरोधक
जनता बी लक्षात
आता येऊ दे
कुठे दिसले
ठेवेल आता आता काय लय ज- आता लोकसभेचं बी इलेक्शन आहे
मतदान मागायला इथं
हा
आणि आता परत ह्याचं बी लागते आम
आमदार काय आहेच
हा
हा ते त्यावेळेस आता जनता बघेल बुलडोजर फिरवतो तुमच्या पण बुलडोजरच फिरवतो आम्ही.
आम्ही भारत नानाचं नाव घेतलं ती स्वर्गीय गेला मरून म्हणून ह्यांना झुमलं सगळ्यांना.
चालते का इकडे बर हो, आज भारत नाना असते तर ही परिस्थिती असते हा
भारत नाना जर असते तर ही परिस्थिती कधी झाली नसती
बर
त्यांनी आधी सांगितलं
कधी झाली नसती.
अतिक्रमण पाहतोय आहेत तिकडे लक्ष देत नाहीत कधी इकडे
हो पंढरपूर नगरपालिकेसमोरच बघा की पंढरपूरच्या नगरपालिकेच्या समोरच बघा की अतिक्रमण किती आहे.
बर. काय कशाचं दुकान होतं आपलं?
आमचं चिकनचं दुकान होतं.
बर
हं. कोंबड्या सुद्धा काढू दिले नाहीत सत्तर ऐंशी कोंबड्या त्याच्यातच गेले.
त्या वीस वर्षापासून धंदा करत आहे. मी दिवसभर त्यांच्या समोर आहे. त्यांनी मार्किंग केलं एका ठिकाणी आणि तोडलं आतमध्ये. सोळा मीटर म्हणत म्हणत अठरा मीटर आणि आम्हाला सकाळी सुद्धा सांगितलं नाही. आता एक रा एवढी रात्र द्या म्हणलं तरी दिलं नाही.
काय राजकीय काय ष- षडयंत्र वाटतंय काय बर.
राजकीय असू शकणार. त्याशी एवढं एका रात्रीत एका तासात होऊ शकतं म्हणजे राजकीय असणार ना.
मग अनेक ठिकाणी पंढरपुरात आहेत की मग तिथे काय करत नाही
करा ना म्हणा.
देणार
भारत नानाचा भगीरथ भालक्याचा फोन वगैरे आलता का तुम्हाला
नाही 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 भगीरथ भालक्याचा फोन नाही काय नाही फक्त इथं आबा येऊन गेलेत अभिजीत_पाटील.
अभिजीत_पाटील येऊन
अभिजीत_पाटील येऊन गेले त्यांनी काय सांगितलं त्यांना सगळं
टेलरचं दुकान होतं आम्हाला त्यांनी नोटीस दिली नाही आम्हाला त्यांनी काही सांगितलं नाही.
हा हा
त्यांनी जर आम्हाला दोन दिवस जरी आधी सांगितलं असतं आठ महिना राहू द्या दोनच दिवस नाही त्यांनी तर वडून गेले ते एवढंच गेले म्हणले दुकानात दुकानाबद्दल त्यांनी काय पण बोलले नाहीत.
पूर्ण काढून त्यांनी सांगतात की आम्ही एक महिना दिलता दोन महिने बर
मग एवढं जर प्रशांत मालक बोलून आम्हाला कॉलवर माझा फोन झाला त्यांच्या संग तर एवढं बोलून सुद्धा मग यांनी आज एवढं का केलं?
हा
म्हणजे गोरगरिबावर इतका अन्याय केलाय नगरपालिका.
काय म्हणताय इकडे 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 पुढे या. काय म्हणताय
टपरी तोडू नका म्हणलेलं तरी टपरीवर मुद्दा म्हणजे जेसीबी घातलाय.
हा
यांची डाळ कुठल्या बंगल्यावर शिजली का कुठल्या वाड्यावर शिजली हे माहीत नाही.
म्हणजे रा- म्हणजे राजकीय पार्श्वभूमी.
तर त्या अधिकाऱ्याला ज्या टायमाला आम्ही काय तर बोललो असेल रॉंग तर त्याचा एवढा इसून एवढा राग करून या गोरगरिबाची घरं का उद्ध्वस्त केली?
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज INDIA मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर येथील अ, जो पंढरपूर पुणे रस्ता आहे त्या महामार्गावरती सध्याचं रोडचं काम चालू आहे. त्या रोडच्या कामाअंतर्गत जो काही नगरपालिकेने कारवाई केली, या कारवाईला कशा प्रकारे का कारवाई केली आणि तो रोड बोललं अठरा मीटर असताना देखील सोळा मीटर असताना देखील अठरा मीटर करण्यात आला आहे. मग ह्याच्यानंतर हे आपण आता सो आपल्यासोबत आता येथील काही स्थानिक रहिवासी आहेत. अ, काय सांगाल, आता जी कारवाई होते नगरपालिकेकडे होते किंवा रोडवाल्याकडे कुणाकडून होते कारवाई?
आत्ता ही पंढरपूर नगरपालिकेची कारवाई झालेली आहे.
ज्या टायमाला ही प रोडवाल्यांनी जे काम घेतलं होतं टेंडर त्यांनी ही पहिला जे आहे खोदलेला रस्ता त्यांनी साडेबारा मीटर आहे म्हणले पहिला सुरुवातीला.
सर्वे केलं होतं तेव्हा.
हां, त्यांनी जेव्हा सर्वे केला तेव्हा साडे मीटर म्हणले. साडे मीटर झाल्यानंतर पुन्हा म्हणले पंधरा मीटर आहे. किती? पंधरा मीटर आहे. बरं ठीक आहे, पंधरा मीटर प्रमाणे आम्ही घेतले काढून. सोळा मीटर म्हणले, सोळाचे अठरा मीटर प्रमाणे लोकांनी काढून घेतले म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे.
बरं हे बरं, ह्याचं काय ते ह्याचं काय दाखवलं का तुम्हाला काय कागदोपत्री काय दाखवलं?
आता ह्याच्यात कसं झालंय ऐका की ह्याच्यात एक नाही काय नाही दाखवलं त्यांनी कागद दाखवल्यात माझ्याकडं आहे त्यांनी ले लेआउट दाखवलेला जी त्यांच्या जे रस्त्याचं आहे त्यांनी मला ते दाखवलं आहे की आमचं सोळा मीटर सोडून तुम्ही दोन मीटर आम्हाला एक्स्ट्रा सोडा.
का हां. हां.
तर आम्ही नागरिकांनी काय केलं की ते दोन मीटर एक्स्ट्रा सोडले. मग सोडलेलं असताना एखाद्या अधिकाऱ्याला ज्या टायमाला आम्ही काय तर बोललो असेल रॉंग, तर त्याचा एवढा इसून एवढा राग करून या गोरगरिबाची घरं का उद्ध्वस्त केली?
त्यांनी म्हणते, त्यांनी असं सांगतात की आम्ही नोटीस दिलते आहे, दिलते नोटीस हा काय आहे का कोण आहे?
हा एकही नोटीस नाही
तुम्ही दिलती का नोटीस तुम्हाला
नाही नाही कुणालाच
नाही
काय आलेलं सगळे तो- तुमचं पण आहे का इथं?
नोटीस दिली नाही अहो, गोरगरिबांचं आमचं जरी नसलं तर आम्ही ह्या ज- जनतेसाठी, गोरगरीब जनतेसाठी आम्ही ह्यांच्या पाठीशी खंबीरपणे ह्या आणि ह्यांचं इथे
नाही नाही यांचं आहे, यांना विचारा. नोटीस दिली
कोणाचं आहे कोणाचं आहे
गायकवाड यांचं आहे बघा कांबळे मॅडमचं आणि ह्यांचं देव सुद्धा त्याची मूर्ती सुद्धा देवातली
माझं मग
ये इकडे मावशी ये इकडे का कशाचं दुकान होतं आपलं?
काढू दिली नाही. अ, कांबळे मॅडमची एवढा अन्याय गोरगरीब
आमचं टेलरचं दुकान होतं.
बर.
टेलरचं दुकान होतं
लोकांसाठी करायचा
हां.
आम्हाला त्यांनी नोटीस दिली नाही आम्हाला त्यांनी काही सांगितलं नाही.
हां.
त्यांनी जर आम्हाला दोन दिवस जरी आधी सांगितलं असतं आठ महिना राहू द्या दोनच
पूर्ण काढून घेतलं
त्यांनी सांगतात की आम्ही एक महिना दिलता दोन महिने दिलता
दिवस नाही त्यांनी तर रेक वडून गेले ते एवढंच गेले म्हणले. दुकानात, दुकानाबद्दल त्यांनी काय पण बोलली नाही ती.
बर.
मग त्यांनी रेष वाढताना हे करताना आम्हाला सांगायला पाहिजे तुमचं बी दुकान जाते तुम्ही काढून घ्या त्यांनी न काही करता न करता आले धडा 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 पाडले काय असं असं कुठ कुठली पद्धत आहे ही?
हां. हां हे नुकसान किती नुकसान झालं आता हे
आमचं काय आता बघा की समोर मी काय तर सांगत नाही
बर
कमीत कमी गोरगरिबाच्या मशनी तोडल्यात ऐका त्या बिचाऱ्याने कर्ज काढून मशनी घेतल्यात हा दुसऱ्याकडनं व्याजानं पैसे घेऊन मशनी घेऊन त्यांनी धंदा करतात हा?
पण आम आमची मशीन गेली. आता आम आम हा
रोजगार कमीत कमी एक मशीन घ्यायची म्हणलं तर पंचवीस हजार पाहिजे, चार मशनी त्यांच्या तोडल्यात.
बरं, हे पंढरपुरात अनेक ठिकाणी अतिक्रमण पाहतोय आहेत, तिकडे लक्ष देत नाहीत कधी इकडे तिकडे
हो. पंढरपूर नगरपालिकेसमोरच बघा की, पंढरपूरच्या नगरपालिकेच्या समोरच बघा की अतिक्रमण किती आहे.
बर. मग तिकडे लक्ष देत देतात असं वाटत
हं? तिकडं लक्ष का देत नाही? राजकारण आहे हो.
बर.
ज्या आमदाराविषयी मी बोललो ना त्यांना जरा मुंग्या लागल्यात.
बर.
ज्या आमदाराविषयी मी बोललो ना त्यांना मुंग्या लागल्यात.
कोण होते आमदार?
पण जनतेसाठी त्या लोकांनी बी करा, त्यांची बी नावं आम्ही शंभर वेळा घेऊ.
बर. आलते का इकडे
आम्ही भारत नानाचं नाव घेतलं, ती स्वर्गीय गेला मरून म्हणून ह्यांना झुमलं सगळ्यांना.
बर. हो, आज भारत नाना असते तर ही परिस्थिती अशी असती हा
भारत नाना जर असते तर ही परिस्थिती कधी झाली नसती
त्यांनी आधी सांगितलं.
बर
भारत नाना
कधी झाली नसती. रोडची ॲक्वेरी ही सोळा मीटर आहे, पुढं तेवीस मीटर आहे.
बर.
का मग तुमचं जेवढं आहे तेवढी तुम्ही हद्द घ्यायला पाहिजे होती.
आलते का कोणी असतील किंवा नगरसेवक असतील, कोणी आले लक्ष दिलं का इकडे?
अ, कोणच आले नाहीत. अभिजीत पाटील साहेब काल येऊन गेलेत दुसरं कोणच आले नाहीत बाकी तर फोन बी उचले नाहीत जनता बी लक्षात ठेवेल
हा बर ए, विरोधक कुठे दिसले का
आता येऊ दे मतदान.
की आता
मागायला इथं
हा
आता काय लय ज- आता लोकसभेचं बी इलेक्शन आहे
हा
हा
आणि आता परत ह्याचं बी लागते आमदार
आमदारकी आहेच.
हा
हा ते त्यावेळेस आता जनता बघेल बुलडोजर फिरवतो तुमच्या पण बुलडोजरच फिरवतो आम्ही सगळे सर गोर गोरगरिबांना ह्यांनी आता मातीत घातले तुम्हाला बी आम्ही मातीतच गाडू आता इथनं पुढे या तुम्ही परत कशाला मत मागायला बघू आम्ही.
वय काय कशाचं दुकान होतं आपलं बर
आमचं चिकनचं दुकान होतं.
कोंबड्या सुद्धा काढू दिलं ना त्याला
हं. कोंबड्या सुद्धा काढू दिले नाही सत्तर ऐंशी कोंबड्या त्याच्यातच गेले.
बर मग काय आहे? त्यांनी काय त्यांचं काय म्हणणं आलं का त्यांनी आज सांगितलं होतं
त्यांचं म्हणणं आलं तर त्यांनी सोळा मीटर मार्किंग करून गेलते.
हां
त्याप्रमाणे आम्ही तीन फूट सोडून मागं घेतलं.
बर मग हे तुम्ही आता विचारलं नाही का तुम्ही सोळा मीटर सोडल्यानंतर काय
मागं घेतलं तरी त्याने विचारलं तर डिपार्टमेंट म्हणलं बाजूला व्हा सगळे बाजूला व्हा नाहीतर कायदेशीर कारवाई केली जाईल.
बर बर हे कुठे दडपशाही वगैरे केली असं वाटतंय का काय
दडपशाही पूर्णपणे केलेली.
बर मग ह्याच्यामध्ये काय आहे? राजकीय काय ष- षडयंत्र वाटतंय का बर
राजकीय असू शकणार. त्याशी एवढं एका रात्रीत एका तासात होऊ शकतं म्हणजे राजकीय असणार नाही.
मग अनेक ठिकाणी पंढरपुरात आहेत की मग तिथे काय करत नाही बर
करा ना म्हणा सगळ्यांना कारवाई करा म्हणून सांगा ना.
हां हां बर.
माझं इथं टेलरिंगचं दुकान आहे. मी इथं गे की गेल्या वीस वर्षापासून धंदा करत आहे. मी दिवसभर त्यांच्यासमोर आहे. त्यांनी मार्किंग केलं एका ठिकाणी आणि तोडलं आतमध्ये. सोळा मीटर म्हणत म्हणत अठरा मीटर आणि आम्हाला सकाळी सुद्धा सांगितलं नाही. आता एक रा एवढी रात्र द्या म्हणलं तरी दिलं नाही आणि त्यांनी तो तोडून टाकलं. माझं पण जवळजवळ एक लाख रुपयाचं नुकसान आज झालेलं आहे.
मग हे कसं आता एवढं नुकसान होत झालं आता कसं भरून घेणार आहे
आता कसं भरून न्या- घेणार? आता निघतच नाही ते भरून.
हं.
नुकसानच भरून ट- टपरीच आहे जवळजवळ तीस पस्तीस हजारची मशनी आहेत
हा काय म्हणताय इकडे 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 पुढे या. काय म्हणताय
टप टपरी तोडू नका म्हणलेलं
चार मिशन तोडले
हा
तरी टपरीवर मुद्दा म्हणजे जेसीबी घातलाय.
बर
आणि चार मिशन तोडून टाक
काय विनवणी केली का तुम्ही त्यांना
एक रात्र एक तास सुद्धा द्यायला तयार नाही.
विनवणी केली ती व्यवस्थित बोललो सर सर म्हणतोय.
काढून घेतो म्हणलं
हा
तरी टपरी बघितली नाही काय नाही सर टपरी साधं देवाच्या मूर्तीवर फोटोवर सुद्धा जेसीबी चढवलाय.
देवाची मूर्ती सुद्धा काढतो.
मग कोण आलते का इकडे स्थानिक कोण कोण आलते राजकीय नेते वगैरे काय
कोण नाही मी कोण नाही बघितलं आतापर्यंत. कोणच नाही.
आतापर्यंत कोण आले नाही
नगरसेवक फक्त मी एकटाच आहे यांना चार दिवस भांडायला हा नगरसेवक म्हणून फक्त मीच आहे एकटा भांडायला
बर बरं भविष्यात आता येतील की तुमच्याकडे आता भविष्यात आता नेते येतील नगरसेवक येतील त्यावेळेस काय आहे परिस्थिती?
नाही की कॉमन मॅन.
आज नेते येऊ दे की आमच्यापर्यंत.
हां
कारण का तर आम्ही सर्वांना फोन केलता कॉल केलता की त्यांना मग ठीक आहे प्रशांत मालक स्वतः स्व म्हणले जी त्यांची ॲक्वेरी आहे जी सोळा मीटर अठरा मीटर त्यांनी तेवढ्यापुरतं अंडरलाईनच करणार आहेत.
हां हां हां
मग एवढं जर प्रशांत मालक बोलून आम्हाला कॉलवर माझा फोन झाला त्यांच्या संग तर एवढं बोलून सुद्धा मग यांनी आज एवढं का केलं?
हां
म्हणजे गोरगरिबावर इतका अन्याय केलाय नगरपालिकेनं. आज मला सांगा पंढरपुरात मोठमोठे जे अतिक्रमण आहेत काय यांचा घास नाही? हं? स्वतः आमदारची का आमदारची शासकीय जी आहे इमारत ती देखील सुद्धा अतिक्रमणामध्ये आहे. का काढू शकत नाहीत का काढू शकत नाहीत पण गोरगरिबावर काय एवढा अन्याय नको आहे ना करायला पाहिजे हं? त्यांना कसं झालं माहिती आहे का सगळं राज्य यांचं आहे. मोदी शासनानं काय केलं पूर्ण सांगितलं मोदी सरकारनं की सगळ्यांचे घरं पाडून टाका कुणालाही जगू देऊ नका.
पण असं काय इथं घडलंय का? ह्याच्यामध्ये ह्याचं तोडलंय ह्याचं तोडलं ना आज कसं असं घडलंय का दिसून आले
नाही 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 ह्यांनी काय केलं की असं कुठली गोष्ट केली यांनी की ज्या टायमाला यांनी जी मीटरप्रमाणे टाकलं मला एक सांगा साधं मीटरप्रमाणे ज्याप्रमाणे रा- आता रस्त्यावाल्याचं काम काय आहे की त्याला रस्ता मोकळा करून झाला की झालं काम त्याचं.
हां हां.
मग ह्या संबंध काय होता?
आज माझा ही जे आमचा एवढा एरिया आहे ना हा नगरपालिकेला हँडवर्क नाही. पहिला मुद्दा.
हां.
आम्ही जेवढी बी आहे इथं आमचा नगरपालिकेला हँडवर्क नाही.
नगरपालिका म्हणते तर अधिकृत नाही आहे हे सगळं.
का अधिकृत? तुम्ही दाखवा म्हणलं ना त्यांना.
हां.
तुम्ही बी दाखवा ना. तुमचं काय अधिकृत आहे ते बी दाखवा. ह्यांनी कागद दाखवायला तयार नाहीत. त्यांना कागद मागितले तर हे म्हण नाही म्हणतात.
बर
तुम्ही त्यांची व्हिडिओ क्लिप बघितली असेल. पवारांची ती क्लिप बी बघा तुम्ही. त्यांचं बोलणं काय आहे? ह्याच्यातली माहिती न घेता कुठलीही माहिती न घेता एक दंडलशाही म्हणजे एक दादागिरी. एक गोरगरिबाच्या जनतेच्या लोकांवर ह्यांनी दादागिरी केली आहे कंप्लीट पोलिस बोलवून अधिकारी बोलवून दादागिरी म्हणजे जी गुंड प्रवृत्ती आहे ती आहे. अहो लोकांनी काय चोऱ्या माऱ्या करायच्या का? हा? कारकोळ किरकोळ धंदा करून लोक खाणारी आज इथले पाच पन्नास शंभर दोनशे दुकानं तुम्ही उठवली. ह्या लोकांना मग तुम्ही काढा ना. नगरपालिकेला जर वर्षी गाड्या काढायचा अधिकार आहे.
मग त्यावेळेस कुठे फिरकत नाही दिसून आलं नाही काही
हं? नाही ना रोज तीस रुपयाला पावती न्यायला येतो. लाज वाटत नाही त्या कुत्र्याला. नगरपालिकेचा माणूस रोज तीस रुपये नेतो. एका खोक्यावाल्यापासून तीस रुपये नेतो अतिक्रमण म्हणून.
बर.
हा? त्या टायमाला ह्यांना लाज वाटली नाही ती पैसे घेताना खाताना? हा? आज या गोरगरिबाच्या लोकांवर बुलडोजर फिरवायचं काय कारण आहे? ह्यात राजकारणच आहे हो. कसं आहे माहिती आहे का? जी चांगलं काम करतो ना आम्ही त्याला चांगलंच म्हणणार. तुम्ही आमच्या घरावर जरी बुलडोजर फिरवला तरी बी आम्ही चांगलंच म्हणणार. भारत भालके चांगला माणूस होता गोरगरिबासाठी झटत होता आम्ही तो स्वर्गीय झालाय तरी बी आम्ही त्याचंच नाव घेणार. का तर तो मेला बिचारा तरी बी आम्ही त्याचं नाव घेणार.
आलतं का भारत नानाचा भगीरथ भालकेचा फोन वगैरे आलता का तुम्हाला
नाही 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 नाही. भगीरथ भालक्याचा फोन नाही काय नाही. फक्त इथं आबा येऊन गेलेत अभिजीत_पाटील.
अभिजीत_पाटील येऊन गेले
अभिजीत_पाटील येऊन गेले त्यांनी काय सांगितलं त्यांना सगळ्यांशी त्यांचं बोलणं झालं.
बर.
सोयस्कर जेवढे अधिकारी आहेत सगळ्यांसंग की तुमचं जे पी टी आर काय टी डी एस जे आहे त्या पद्धतीनं तुमचं आम्हाला दाखवा.
हां हां दाखवलं नाही बर
आणि त्या पद्धत नाही दाखवलं. त्या पद्धतीनं तुम्ही मार्किंग करा. असं अभिजीत_पाटील यांनी सगळे बोलून होय म्हणले सगळे गेले. मग आता यांची डाळ तिकडे जाऊन कुठं शिजली काय माहीत नाही.
बर बर बर
मग यांची डाळ कुठल्या बंगल्यावर शिजली का कुठल्या वाड्यावर शिजली शी माहीत नाही.
म्हणजे रा म्हणजे राजकीय पार्श्वभूमीवरच हे असे झालं
कंप्लेंट राजकीय पार्श्व गोरगरिबावर अन्याय केलाय.
मग आता एवढं फास्ट त्यांनी त्यांनी एका दिवसात एका तासात एवढं काढल्यात रस्ता किती दिवसात होईल का आता
हां. अहो पाच महिने झाला पुढचा रोड उकरून ठेवलाय.
बर.
मला सांगा पाच महिने पुढचा रोड उकरून ठेवलाय साधं यांनी पाणी मारलं नाही. हा? काय यांचा अठरा मीटर परत होता बरं अठरा जर तुम्ही पु- पुढं काय होतं? आज माझं कमीत कमी वीस मीटर आहे म्हणजे वीस ते पंचवीस फूट नुकसान केलं. काय कारण आहे मला सांगा? म्हणजे एक एकावर जर राजकारण.
एकंदरीत येथे स्थानिक लोकांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेतलेल्या आहेत. राजकीय पार्श्वभूमीवरतीच हा येथील अ, जो काही अ, नुकसान झालेलं आहे ते नगरपालिका यांच्याकडून करण्यात आलेलं आहे असं देखील या नागरिकातून म्हणलं गेलेलं आहे. कॅमेरामन साहस भारत शिंदे न्यूज INDIA मराठी पंढरपूर.